नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
घरफोडी करणा-या सराईत आरोपीस अटक करण्यास गुन्हे शाखा कक्ष 3 विरार यांची कामगिरी. दिनांक 5/3/2024 रोजी रात्री 2 ते 4च्या सुमारास संतोष भवन नालासोपारा पूर्व येथे घरातील लोखंडी दरवाजाच्या कडीच्या बाजूची भिंत फोडून दरवाजा उघडून घरातून 20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने घरफोडी करून नेल्याची तक्रार फिर्यादीने पेल्हार पोलीस ठाण्यात नोंदवली. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय परिसरात गेल्या काही महिन्यापासून घरफोडीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने सदर गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आरोपिताचा शोध घेऊन पायबंद करण्याबाबत मीरा भाईंदर वसई विरार पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी दिलेल्या सूचना व आदेशानुसार गुन्ह्याच्या तपासादरम्यान व मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आरोपित जाकीर सिराज शेख यास राहणार मौर्या चाळ, श्रीरामनगर, नालासोपारा पूर्व येथून दिनांक 5/3/2024 रोजी 30,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले व पुढील कारवाईकरता आरोपितास पेल्हार पोलीस ठाणे येथे या गुन्ह्याखाली हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, मीरा भाईंदर वसई विरार व पोलीस आयुक्तालय यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक अभिजित टेलर, उमेश भागवत, पोलीस हवालदार अशोक पाटील, मनोज चव्हाण, सचिन घेरे, मुकेश तटकरे, सागर बावरकर, अश्विन पाटील, राकेश पवार, सुमित जाधव, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, आतिश पवार, मनोहर तारडे, तुषार दळवे, पवन वानखडे, गणेश यादव, सागर सोनावणे सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 3 तसेच सहफौजदार संतोष चव्हाण, सायबर सेल यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.